करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ते सगळं मला नाही दिसलं. फक्त मी जेव्हा जात होते तेव्हा 2-3च मुलं होते ज्यांच्या हातामध्ये काळा रुमाल होता. ते मागच्याही 1-2 गावात झालं तेव्हा मीच SPना म्हणलं की हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काळा झेंडा दाखवत आहेत आणि माझ्या मते तरी ते फक्त मला नाही दाखवत आहेत, सगळ्या नेत्यांना दाखवत आहेत, तर त्यांच्यावर काही गुन्हे दाखल करू नये अशी मी भूमिका घेतली. आजही 2-3 लोक अलीकडच्या बाजूला उभे होते, त्यांनी काळा रुमाल, झेंडे पण नाही, ते का खिशातून रुमाल काढून त्यांनी असं हलवला. परत मी तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन परत आले तोपर्यंत काही जण म्हणजे खूप जोरजोरात ओरडाआरडा करत होते. कारण काहीच नाही आहे, कारण काही घटनाच घडली तर ओरडाआरडा व्हायला पाहिजे, तर कारण काहीच घडलं नाही. तर मला असं वाटतं की हे जे 4 लोक उभे होते ते जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनातले असतील, पण जे बाकीचा गोंधळ झाला तो मला नाही वाटत की जरांगे पाटलांच्या आंदोलनातले असतील. ते मला थोडंसं राजकीय वाटलं.
ताई, मराठा आरक्षणाला
कोण असू शकते?
मला नाही माहीत,
कायम समर्थन देणाऱ्या तुम्ही आहेत. लोक जे आहेत ते का विरोध करीत असेल, काय तुम्ही याच्यामध्ये ऑब्झर्व केलं?
मला थोडीच विरोध करतात. तिकडे दुसरे लोकांना जाऊ दिलं का त्यांनी, तपासा बरं, मला माहित नाही.
ताई, जरांगे
मला विरोध करतायत नाही, ते समाजातल्या सर्वच नेत्यांना असं करतायत. मी बघितलं बाहेरच्या जिल्ह्यातही प्रमुख नेत्यांना येऊ दिलं नाही किंवा असं काही करतायत. आता मलाच करतायत असं मला वाटत नाही आणि मलाच करतायत असं चित्र गेलं तर ते काही मग ते जाणीवपूर्वक असेल असं वाटतं, ते आंदोलक नसतील असं वाटतं.
पण ते सगळ्याच नेत्यांना प्रचारासाठी जायचं आहे, अनेक लोकांच्या घरी जावं लागेल प्रचारासाठी.
हो, त्यांना पण जायचंय आता, ते पण उमेदवार जाहीर करणार आहेत असं मी ऐकलं कुठेतरी प्रेसमध्ये. त्यांनाही जायचं सगळ्या गावांमध्ये, सगळ्या समाजांमध्ये असं आहे. त्याच्यामुळे एक मागणी एका ठिकाणी आहे आणि एखाद्याचा अवमान होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे.
ह्या
पण मला 100% खात्री आहे की हे जरांगे पाटलांचे माणसं नाही.
ताई, या आंदोलनातून कोणी
कारण
जाणीवपूर्वक केलं जातंय का काय वाटतं?
राजकीय हेतू साध्य करताय का?
हो, नक्की करत असतील. आता निवडणुकीत कोणीही प्रयत्न करेल.
काय आव्हान असेल सगळं बीडकरांना?
खरं सांगू का, आता जे प्रश्न तुमचे सर्वांचे आहेत ते प्रश्नच तुमचे उत्तर आहेत. तुम्ही प्रश्न असाच विचारता की हे चूक आहे की नाही, मग तुम्ही आव्हान करणार काय, तुम्हाला पण हे असं वाटतंय. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी वेगळं आव्हान करण्याची आवश्यकता नाही. जे लोक सुसंस्कृत, सुशिक्षित, संयमी, शांत स्वभावाचे आहेत त्या लोकांना या सगळ्या गोष्टी बघायला फारशा आवडत नाहीत. पण मी आत्ताही परत परत म्हणते, मीडियाने योग्य लावा, मला नाही वाटत ते जरांगे पाटलांचे आंदोलक होते. मला त्या ठिकाणी तेवढ्यापुरतं, कारण मी जिल्ह्यातही फिरतेय. जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन चालू होतं तेव्हा अख्खी शिवशक्ती परिक्रमा मी काढली, मला कुठेच काही अनुभव आला नाही आतापर्यंत. मी जिल्ह्यात गेले 8-10 दिवस झाले सगळीकडे फिरते, केज तालुक्यात ते पण त्याच ठिकाणी असं आंदोलन, असा अनुभव येणं, मला वाटतं राजकीय लोक असावेत, जरांगे पाटलांचे बिलकुल नसावेत. मला नाही वाटत ते अशी काहीतरी चुकीची भूमिका कधी घेतील.
केज तालुक्यातीलच जे संभाव्य उमेदवार आहेत ते केज तालुक्यातीलच आहेत. मग उमेदवारी मिळण्याच्या अगोदर कुठेतरी असे डावपेच राजकीय वगैरे असं तुम्हाला वाटतंय काय?
काय तपासलं पाहिजे.
नाही नाही, या आंदोलनाच्या आडून कोणी राजकीय हेतू साध्य करत असेल तर याची काही पोलीस चौकशीची मागणी कराल का?
ताई
त्यामध्ये कोणी दुसरे होते किंवा काय होते?
नाही, मी पोलीस चौकशीची काही मागणी करणार नाही, कारण मला काय झालं पोलीस चौकशीला कोणत्या ओरडण्याने थोडीच मला काही प्रॉब्लेम होणार आहे. मी बिलकुल पोलीस चौकशीची मागणी करणार नाही, कारण त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने इनोसंट लोक भरडले जातील. कोणाची चौकशी करण्याची आवश्यकता नाही. मला असं वाटतं हळूहळू हा विषय हळूहळू वेगळ्या पद्धतीने हँडल होईल. मला नाही वाटत कोणाची चौकशी करायची गरज आहे.
ताई, दिल्ली
नाही, तुम्ही पत्र दिलं होतं पोलीस अधीक्षकांना की यापूर्वी सुद्धा असे प्रकार झाल्यानंतर त्या आंदोलनकर्त्यावरती गुन्हे दाखल करू नयेत, असं स्वतःच आपण मागणी केली.
मी असं म्हणलं आहे की कोणत्याही शासकीय मालमत्तेची हानी नसेल झाली, कोणाला इजा नसेल झाली, कोणत्याही कायद्याचं उल्लंघन झालं नसेल, तर चार पोरांनी, लहान वयाची मुलं आहेत बिचारी, ते आपलं काळा रुमाल दाखवत आहेत, त्यांनी मला काय अंगाला त्रास होतोय, तर त्यांना नका तुम्ही जेल. कारण काय, बरेच लोक स्पर्धा परीक्षा देतात, कोणी सरकारी परीक्षा देतात निवडणूक सॉरी नोकरीसाठी, मग या गुन्ह्यांमुळे त्यांना अडचण येते आणि मी त्यांना अडचण यावी अशी माझी इच्छा नाही आहे. मला नाही वाटत की या मराठा तरुणांच्या शिक्षणात किंवा नोकरीमध्ये उद्या या गुन्ह्यांची अडचण व्हावी. त्यामुळे किमान माझ्यापुरतं मी सांगते की हे गुन्हे करू नये असं मी स्पष्ट एसपींना सांगते.
मात्र साक्षाळ पिंपरीमधले गुन्हे अद्यापही मागे घेतले नाहीत त्या ठिकाणी.
आता मी त्यांना सांगितलं मागे घ्या, मी काही अधिकारी नाही ना की त्यांना आदेश द्यायला. मी विनंती केली आहे, मी काही अशा भूमिकेत नाही ना की ते एसपी मला आन्सरेबल आहेत. मी विनंती केली आहे.
ताई, दिल्लीला जाण्या.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.